Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नवरात्रीनिमित्त कुष्ठधामच्या ज्येष्ठ महिला आणि वृद्धांना ब्लँकेटचे वाटप. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपचा उपक्रम. मायेचा आधार मिळाल्यास दीन दुबळ्यांच्या जीवनात आनंद निर्माण होतो. जया गायकवाड. नवरात्र उत्सवानिमित्त प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या महिलांनी एकत्रित येत कुष्ठधाम येथील ज्येष्ठ महिला आणि वृद्धांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. वंचित व दीन दुबळ्यांना मायेचा आधार देण्यासाठी महिलांनी हा सामाजिक उपक्रम राबवला. प्रारंभी कुष्ठधाम येथील सर्व वृद्धांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. बालकिसन फोफलिया यांच्या स्मरणार्थ ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. लता डेंगळे आणि जीवनलता पोखरणा यांच्या वतीने मिष्टान्न भोजन देण्यात आले. याप्रसंगी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, मीरा फोफलिया, लता डेंगळे, सावेडी ग्रुपच्या अध्यक्षा रजनी भंडारी, प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा अलका मुंदडा, जीवनलता पोखरणा, निलिमा पवार, अर्चना बोरुडे, आरती थोरात, अनुराधा फलटणे, आशा कटारे, जयश्री पुरोहित, प्रतिभा भिसे आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahmednagar.
प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच चांगलं कार्य करत असतं, अग्रेसर आहे सामाजिक कार्यामध्ये. याच उपक्रमाअंतर्गत कुष्ठधाम येथे प्रयास ग्रुपतर्फे, दादी नानी ग्रुप तर्फे आपल्या फोफलिया ताई ज्या आहेत त्यांच्या कुटुंबातले बाळकृष्ण फोफलिया यांच्या स्मरणार्थ ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. तसेच लताताई डेंगे आणि पोखरणाताई यांच्यातर्फे मिष्टान्न भोजनही देण्यात आले. यावेळी आपल्या ग्रुपच्या संस्थापिका अलकाताई मुंदडा, जयाताई गायकवाड तसेच रजनी भंडारी व इतर सर्व सदस्य उपस्थित आहेत. दादी नानी ग्रुप आणि प्रयास ग्रुप नेहमी सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहे आणि इथून पुढेही अशाच पद्धतीने गोरगरीब आणि वंचित घटकांसाठी आमचा ग्रुप अग्रेसर राहणार आहे, कार्य करणार आहे. या ग्रुपमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या समाजाप्रती आपण काहीतरी चांगलं कार्य करावं या अतिशय पवित्र अशा भावनेने आम्ही सर्व ग्रुपच्या सदस्य इथं कुष्ठधाम येथे जमलेलो आहोत आणि इथून पुढेही असेच कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
आज ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त सर्व आमचा दादी नानी आणि प्रयास ग्रुप या ठिकाणी कुष्ठधाम येथे सर्वजण एकत्र जमलेला आहोत आणि या निमित्ताने येथील जे कुष्ठरोगी आहेत तर यांच्यासाठी जीवनलता पोखरणा आणि लता डेंगरेताई यांनी मिष्टान्न भोजन दिलेलं आहे. त्यानंतर मीराताई पोफलिया यांनी सर्व जे कुष्ठरोगी आहेत त्यांच्यासाठी उत्तम प्रकारचे असे ब्लँकेट्स आज वाटप केलेले आहेत. आमचा हा जो ग्रुप आहे दादी नानी आणि प्रयास ग्रुप हा नेहमीच सामाजिक क्षेत्रामध्ये वंचित घटकांसाठी किंवा जे बेघर आहेत यांच्यासाठी नेहमीच काही ना काही उपक्रम घेऊन सतत कार्यरत असतो. आमच्या ज्या संचालिका आहेत आमच्या ग्रुपच्या त्या अलकाताई मुंदडा या सर्वांना नेहमी प्रोत्साहन देतात आणि हिरिरीने सर्व कार्यक्रम आयोजन करून सर्वांचा सहभाग घेतात. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आज आम्ही या ठिकाणी जीवनलताताई आलेले आहेत, त्यानंतर पोफलियाताई आलेले आहेत, त्यानंतर जयाताई गायकवाड, रजनी भंडारी, आरतीताई आलेले आहेत, आशा कटारी आलेले आहेत आणि अनुराधा पवार या ठिकाणी फलटणकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी पोफलियाताई, जीवनलता भंडारीताई आणि मीराताई डेंगळे यांचे मनापासून आभार मानते. जयाताई गायकवाड आमच्या सावेडी ग्रुपचे अध्यक्ष आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. असेच आमचे नेहमी उपक्रम असतात, तर या आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी स्वागत आहे.
प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप तर्फे मी सगळ्यांचे आभार मानते की अगदी छोटंसं छोटं उपक्रम असला तरी गरजू लोकांना आपण कसं पोहोचू शकतो याचा आपण विचार करतो. आम्ही सगळेजण एकत्र येतो, त्याचा भेदभाव हा प्रकार नाही आहे. फुल नाही फुलाची पाकळी समाजाला देणं लागतं या अगदी आशेने आम्ही पुढे येत असतो. आणि पितृपक्ष या निमित्ताने आज शेवटचा दिवस असा धरला जातोय आणि काहीतरी दान धर्म करून काही ना काही पुण्य मिळावं हीच एक भावना असते आणि आज आम्ही त्याचा शेवट करत आहोत असं म्हणायला हरकत नाही. त्यातल्या त्यात आज ज्येष्ठ दिवस पण आला आहे, ज्येष्ठ नागरिक दिवस हा आमच्यासाठी फार चांगला आहे की दादी नानी ग्रुप त्यांच्यामध्ये आम्ही आलो आहोत. याच्यामध्ये आम्ही आज सगळ्यांतर्फे ब्लँकेट्स दिले आहेत गरजू लोकांना आणि मिष्टान्न जेवण दिलेलं आहे, तर त्या खूप आनंद होत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.